आणि दरम्यान आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी Rohit Pawar यांच्याजवळ देखील बातचीत केलेली आहे, ती देखील पाहूयात.
एमपीएससीचं आंदोलन पुण्यामध्ये अजून चालू आहे. आयोगाने ट्विट केलेल्या मागण्या मान्य झाल्या नाहीत अशा प्रकारचं म्हणणं या विद्यार्थ्यांनी मांडलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे सगळे हजारो विद्यार्थी अशाच प्रकारे रस्त्यावरती जे आहेत ते बसलेले आहेत. केवळ विद्यार्थीच नाही तर आमदार Rohit Pawar देखील या आंदोलनामध्ये बसलेले आहेत, कारण का कृषी सेवेच्या 258 जागाचा समावेश यामध्ये झालेला नाहीये. दादा, एक मागणी मान्य झाली आहे, परीक्षा पुढे ढकललेली आहे 25 तारखेची. विद्यार्थी 258 जागा आणि कंबाईनच्या जागेवरती अजूनही ठाम आहेत. कधीपर्यंत आंदोलन सुरू राहील?
आता फक्त स्पष्टता पाहिजे आयोगाकडनं की किती महिने पुढे आपण हे ढकललेलं आहे, परीक्षा कधी घेणार आहात, राज्य सेवाची सुद्धा परीक्षा किती पुढे तुम्ही घेणार आहात ते एक स्पष्टीकरण लागेल. आणि जे कंबाईनच्या पेपर आहेत, आता काय झालंय की या सरकारने काही कॉन्ट्रॅक्टरचे लाड पुरवण्यासाठी तिथं 25,000 कॉन्ट्रॅक्टवर भरती केलेली आहे आणि अशातच इथं जे कंबाईनचे काही जागा रिक्त आहेत त्याबद्दल ते काही निर्णय घेतात, तर मुख्यमंत्री पुढाकार घ्यावा आणि त्या बाबतीत त्यांनी तिथं जाहीर करावं की एवढ्या एवढ्या दिवसात आम्ही अशी अशी परीक्षा घेतो, मग कदाचित हे विद्यार्थी निर्णय घेतील. आम्ही विद्यार्थ्यांना पाठिंबा दिला होता, विद्यार्थी आणि मेजॉरिटी विद्यार्थी काय निर्णय घेतात याच्याकडे आम्हा सगळ्यांना आता बघावं लागेल.
तर Rohit Pawar देखील या ठिकाणी जे आहे ते ठाण मांडून बसलेले पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी आक्रमक आहेत, परंतु पुणे पोलीस जे आहेत ते हे आंदोलन संपवावं अशा प्रकारची भूमिका घेऊन आता Rohit Pawar यांनी असं चित्र पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.